जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या ज्या लाभार्थ्यांना घरकुल मिळालेलं आहे त्यांना पहिला हप्ता वितरित झालेला आहे आणि आता दुसऱ्या हप्त्याचे सुद्धा पैसे लवकरच मिळणार आहेत. या संदर्भातला GR सुद्धा प्रशासनाने काढलेला आहे, सरकारने काढलेला आहे. 31 मार्च 2025 रोजी ग्राम विकास विभाग याने हा GR काढलेला आहे. हा GR काय आहे बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2024-25 या वर्षात, या आर्थिक वर्षामध्ये प्रशासकीय खर्चासाठी पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा केंद्र शासनाचा हिश्श्याचा निधी इतका निधी आहे व राज्य समरूप हिस्सा तेवढाच आहे, 5,11,33,333 एवढा निधी आहे. हा वितरित करण्यात येणार आहे. एवढा निधी आता वितरित करण्यास सरकारने मंजुरी दिलेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारची दोघांची ही निधी रक्कम आता वाटपासाठी तयार करण्यात आलेली आहे, त्याचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांचं पहिला घरकुलाचा पहिला टप्पा पूर्ण झालेला, पहिला हप्ता मिळालेला आहे, त्या लाभार्थ्यांना आता दुसरा सुद्धा हप्ता मिळणार आहे. या संदर्भातला GR निघालेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला दुसऱ्या हप्त्याचे पहिले पैसे, पहिल्या हप्त्याचे पैसे जमा झालेत की नाहीत हे कसे पाहायचे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा कधी काढलेला आहे, प्रशासनाने काढलेला आहे, 31/3/2025 रोजी काढलेला आहे. हा GR आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेत की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ह्या वेबसाईटवर जायचं आहे, इथं या पोर्टलवर जायचं आहे. त्यावर गेल्यानंतर तुम्हाला असा हा सगळा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं अबाउट अस आणि आवास सॉफ्ट असं दिसणार आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला आवास सॉफ्टवरती रिपोर्टवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली येऊन इथं सोशल ऑडिट रिपोर्टवरती आहे, तिथं बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं डाव्या कोपऱ्यामध्ये सिलेक्शन फिल्टर ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. स्टेप बाय स्टेप सगळी माहिती भरायची आहे. सुरुवातीला आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे, महाराष्ट्र इथं निवडायचं. त्यानंतर पुढचा काय ऑप्शन आहे इथं येतोय, इथं तुम्हाला डिस्ट्रिक्ट ऑप्शन येतोय, डिस्ट्रिक्ट ऑप्शन निवडायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढचा काय ऑप्शन आहे, इथं तुम्हाला दिसेल तुमचा तालुका असेल तर तालुका या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, तुमचा तालुका. त्यानंतर तुमचं गाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर तर परत तुम्हाला सन वर्ष सिलेक्ट करायचं आहे. 2024-25 या वर्षामधला निधी तुम्हाला चेक करायचा आहे. तुम्ही अगोदरच्या वर्षातला निधी सुद्धा तुम्ही चेक करू शकता या ठिकाणी. तर त्यानंतर इथं योजनेचं नाव टाकायचं, कोणते असं वेगवेगळ्या योजना आहेत, या योजनेचे पैसे जमा झाले का नाहीत हे तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं जो कॅप्चा असतो त्यांचं गणित दिलेलं असतं ते उत्तर द्यायचं आहे. इथं काय उत्तर आहे, 73 वजा 30 म्हणजे काय, 3 मधनं 0 गेलं 3 राहिलं आणि 7 मधून 3 गेलं किती राहिलं, इथं 4 राहिलं, म्हणजे किती उत्तर येणार आहे, 34 उत्तर येणार आहे. तर त्यानंतर तुम्ही काय करायचं, सबमिट करायचं. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या भागातील तुमच्या गावातील सगळी यादी या ठिकाणी दिसणार आहे. सगळी बेनिफिशियरी जी काही स्टेटस आहे ती सगळी यादी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. किती रुपये जमा झाले हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तुमचं नाव तुम्ही या ठिकाणी शोधू शकता. तुमचं नाव शोधायचं आणि तुमचं नाव ह्या यादीत आहे का बघायचं. जर यादीत नाव असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तिथं तुम्ही चेक करू शकता स्कीमचं वर्ष कोणतं आहे, कॅटेगरी कोणती आहे, BPL family आहे का, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसतं. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे जॉब कार्ड आहे, site allocated by government, house status आहे, सँक्शन आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अमाऊंट किती आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. जवळजवळ 1,20,000 रुपयाची अमाऊंट तुम्हाला इथं या ठिकाणी या घरकुलसाठी मिळत आहे. बरं, त्याच्यामधला किती टप्पा, किती हप्ता, कितीच हप्ता तुम्हाला रिलीज झालेला आहे, बँकेत जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. 85,000 किंवा 15,000, 15,000, 1,15,000 जे काय असेल ते तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तुमचं स्टेटस या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे, तुमच्या खात्यात किती पैसे जमा झाले ते अशा पद्धतीने तुम्ही इथं पाहू शकता तुम्हाला किती पैसे जमा झाले ते. बघा, शेवटचा हप्ता या व्यक्तीला 24/2/2025 मध्ये मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे काय आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. शिवाय तुमचं दुसरं गाव वेगळं तुम्ही इथे टाकू शकता. दुसऱ्या गावाचा असाल तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला याची यादी पाहायला मिळणार आहे. तर इथं प्रत्येक वेळेस तुम्हाला इथं कॅप्चा भरावा लागणार आहे. 38 अधिक 50 किती, 88 असं उत्तर टाकायचं. त्यानंतर सबमिट करायचं. सबमिटवर बटनावर क्लिक केल्यानंतर इथं सगळी यादी अशी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. किती रुपयाचा हप्ता जमा झाला, कधी हप्ता जमा झाला. बघा इथं लास्ट अमाऊंट ट्रान्सफर डेट सुद्धा आहे आणि इन्स्पेक्शन डेट सुद्धा आहे. 21/2/2025 आणि 27/3/2025 अशी लास्ट अपडेट आहे याचा हप्ता जमा झालेलाचा हे या ठिकाणी तुम्हाला हे पहिला हप्ता जमा झालेला आहे. बरं, पहिला हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. दुसरा हप्ता सुद्धा असाच तुम्हाला मिळत राहणार आहे. दुसरा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? दुसऱ्या हप्त्यासाठी तुमच्या जे काय घरकुल आहे त्या घरकुलाची सर्व तुमची जे काय दुसऱ्या टप्प्यातलं बांधकाम आहे ते बांधकाम तुम्हाला उरकून घ्यावं लागणार आहे. दुसऱ्या टप्प्यातलं बांधकाम असतं, पहिल्या टप्प्यामध्ये जो काय पाया असतो पाया काढायचा आणि पाया भरायचा. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातलं जे पुढचं बांधकाम आहे ते पुढचं बांधकाम करून घ्यायचं, त्याचे फोटो जिओ टॅगिंग करायचे आणि ते सबमिट केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या हप्त्यात सुद्धा पैसे देतात, ते साहेब तुम्हाला सोडतात. अशा पद्धतीने तुम्ही घरकुलाचे सगळे पैसे काढू शकता. शिवाय तुमचे पैसे खात्यामध्ये जमा झाले की नाही, कितवा हप्ता जमा झाला, हे इन्स्टॉलमेंट ऑफ नंबर, पहिला हप्ता जमा झालेला आहे सर्वांना, असं या ठिकाणी दिसतंच. तर तुम्ही तिथं चेक करू शकताय आणि अशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये PM आवास योजनेचा हप्ता जमा झाला की नाही, कितवा हप्ता जमा झाला, किती रुपये जमा झाले हे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.